एसटीने प्रवाशांच्या मनात विश्वासार्हता निर्माण केली आहे, ती सलग 75 वर्षाच्या अविरत आणि दर्जेदार सेवेतून. प्रवासी हिताचे बीज सांभाळत एसटी आपला विस्तार आणखी व्यापक करत आहे. सध्याच्या स्पर्धात्मक युगात देखील राष्ट्रीय परिवहन महामंडळ कायम अग्रेसर राहिले आहे, ते सेवेच्या दर्जाबाबत न गेला तळजळीमुळेच. सुमारे 15,000 बसेचा ताफा बाळगणारे एसटी महामंडळ हे देशातील रस्ते वाहतूक करणाऱ्या मोठ्या सार्वजनिक उपक्रमांपैकी एक आहे. महामंडळाने हा विश्वास आणि आदर कमवला आहे तो त्यांच्या कार्यकुशल कर्मचारी वर्गाच्या स्वबळावरच. आणि म्हणून या दरम्यान Association of State Road Transport Undertaking या केंद्रीय संस्थेअंतर्गत संपूर्ण देशातील परिवहन उपक्रमांमार्फत दिनांक 24 जानेवारी 2024 या दिवशी चालक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आला. आणि याच पार्श्वभूमीवरती Laslgaon आगारात देखील चालक दिन मोठ्या उत्साहात साजरी करून चालकांचा या दरम्यान सन्मान करण्यात आला. आज या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी व्यवस्थापक सौ सविता काळे हे उपस्थित होते. या दरम्यान कार्यशाळा अध्यक्ष मनोज भोई वळवे दादा यांनी बघितले, तर सूत्रसंचालन वाहतूक निरीक्षक श्री नितीन बोटे यांनी केले. सौ सविता काळे यांनी चालक एसटीमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे या विषयावर मार्गदर्शन केले. तसेच चालक DP Rokade यांनी जीवन कसे जगावे या विषयावर सुंदर अशी कविता सादर केली. या दरम्यान सर्व चालक, वाहक, राष्ट्रीय परिवहन कर्मचारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी bureau report team, PrabandhBhumi News Maharashtra.
जनसेवेचे बांधून कंकण, जनसेवेचे बांधून कंकण, सोबतीला चालक वाहक, सोबतीला कसलेली जोडी.
निघाली एसटीची गाडी, चालती एसटीची गाडी.